News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. मराठा समाजाच्या सहनशीलतेचा अंत, नामदेव शास्त्रींवर कडक कारवाईची मागणी. भगवानगडचे महंत नामदेव शास्त्री यांनी केलेल्या जातीयवादी वक्तव्यावर अखंड मराठा समाजाने कडाडून निषेध व्यक्त केलाय. त्यांच्या असंवेदनशील वक्तव्यामुळे मराठा समाजाच्या भावनांना ठेच पोहोचली असून समाजाने याविरोधात तीव्र संताप व्यक्त करत त्यांच्यावर तातडीने कठोर कारवाईची मागणी केली आहे. Ahilyanagar पोलीस अधीक्षकांना देण्यात आलेल्या निवेदनात अखंड मराठा समाजाने स्पष्ट इशारा दिलाय की जर महंत नामदेव शास्त्री यांनी आपले वादग्रस्त वक्तव्य मागे घेतले नाही तर संपूर्ण राज्यभर मराठा समाज एकवटून मोठे आंदोलन छेडेल. धर्माच्या नावावर समाजात फूट पाडणारे हे कोण, असा सवाल उपस्थित करत अशा जातीय तेढ निर्माण करणाऱ्या व्यक्तींवर कठोर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी केली आहे. महाराष्ट्र समाजाचा हा रोष केवळ संताप व्यक्त करण्यापुरता मर्यादित राहील की मोठ्या संघर्षात परिवर्तित होईल? आता प्रशासन कोणती भूमिका घेते याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.
ओके. जय जिजाऊ, जय शिवराय. संतोष देशमुख यांची हत्या होऊन कमीत कमी आज 52-55 दिवस आहे. ते एवढे दिवस जात असताना सुद्धा त्या महंतांना ते आठवलं नाही, ते पाहिलं नाही, त्याचा विचार केला नाही, त्याचा अभ्यास केला नाही. पण ज्या वेळेस धनंजय मुंडे हे त्यांच्याकडे गेले, धनंजय मुंडेंचा हेतूच हा होता का कुठेतरी समाजात भांडणं लावात, नामदेव शास्त्री काहीतरी बोलतील, मग समाज नामदेव शास्त्रींच्या आडून समाज त्यांच्याकडे आकर्षित होईल, यांच्याकडे आकर्षित झाला नाही म्हणून समाजात भांडणं लागले नाही. पण एका संताच्या महंताच्या आडून समाज एक करायचा आणि मराठा आणि वंजारी समाजाचे वाद लावायचे. पण मी आज इथून एक सांगतो का या प्रेस मीडियाच्या माध्यमातून का कमीत कमी 5-6 खून त्या वंजारी समाजाच्या माणसांचे पण झालेले आहेत. ते अण्णांनी 2 वेळेस क्लिअर बी केलेले, महादेव मुंडे वगैरे, त्यांची ती पत्नी आज आक्रोश करून रडतीये, ते कोणी मारले याचा बी नामदेव शास्त्रींनी उल्लेख करावा, त्याचा पण अभ्यास करावा. या माध्यमातून मी एकच सांगेल का ही महाराष्ट्र भूमी ही संतांची आहे आणि संतांनी जर समजा त्यांना सगळे समाज एकत्र नाही ठेवता आले, धर्माचं कार्य नाही करता आलं, तर त्यांनी ती गादी सोडून सरळ एखाद्या पक्षात म्हणा किंवा आपल्या जातीचं काम करावा. पण जो संत असतो त्या सगळ्या 18 पगड जातीचा असतो, हे त्यांनी लक्षात ठेवावं. जे बेताल वक्तव्य केलंय, जे ते म्हटले होते का पहिलं त्या आरोपींना मारहाण झाली म्हणून त्यांची मानसिकता खराब झाली म्हणून त्यांनी मारलं, बरं ठीक आहे, 1-2 झापडी मारल्या असत्या संतोष भाऊंनी. संतोष भाऊंनी स्वतःसाठी मारलेलं नव्हतं. जे अशोक सोनवणे जे होते बौद्ध समाजाचे, त्यांना हे मारहाण करत होते, हे मध्यस्थी गेले आणि धक्काबुक्की त्यांचे फक्त वाद झाले. मग त्या वादाचा विचार तुम्ही माणूस जीवच मारणार आहेत का? एक दोन फटके मारले जे सोडलं असतं तर प्रकरण थांबलं असतं, पण एवढी हाल करून म्हणजे त्यांचे एक एक अवयव कापून डोळे भाजून मग त्यांच्यावर मारण्यात आलं. शेवट जीव जात नव्हता तर छातीवर उड्या मारल्या त्यांनी, म्हणजे WWF सारखं खेळले त्यांचं. म्हणजे एवढं क्रूरपणा यांच्यात असताना, 15-15 गुन्हे असताना नामदेव शास्त्री त्यांची बाजू घेते. आणि ज्या वेळेस काल माझी बहीण वैभवी, संतोष देशमुख यांची मुलगी व त्यांचे चुलते म्हणजे संतोष देशमुखचे भाऊ धनंजय हे तिथे गेल्यानंतर त्यांनी ज्या परिस्थितीत धनंजय मुंडेंचा आदर केला महंतांनी, त्याप्रमाणे त्यांनी वैभवीचा व संतोष देशमुखच्या कुटुंबियांचा तेवढा आदर केला नाही, कारण यांना सोफ्यावर घेऊन बसले धनंजय भाऊंना. त्यांचं ते सगळं विवरण केलं का यांना सलाईन लावलं, यांची मानसिकता खराब झाली 50 दिवसात. अरे पण त्या मुलीचा बाप गेलाय, त्या महंताला तेवढं तरी समजायला पाहिजे होतं का ती मुलगी आपल्या दारात आलेली आणि त्या मुलीला तू कसं सांत्वन करायला पाहिजे होतं, किती आधार द्यायला पाहिजे होता. ते सोडून फक्त म्हटलं मी काही बोललोच नाही. मग तू जर बोलला नाही तर समाज तुझ्या विरोधात का गेला, हे त्यांनी अभ्यास करावा. आणि महंतांनी जर समजा त्यांना यापुढेही समाजात तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न करीत असले, आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत असले, तर त्यांनी पवित्र भगवानगडाची गादी सोडावी आणि मग त्यांनी वक्तव्य करावं. मग त्यांना बी समजेल की 18 पगड जातीचा समाज आपल्यावर कसा चालून येईल. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा मराठा समाजापुरता विषय नाही, हा गुन्हेगारीचा विषय आहे, हा समाजाचा विषय नाही. एक गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांनी एका चांगल्या सरपंचाला मारलेला आहे का त्याच्याकडं अनेक त्या सरपंचांनी ग्रामपंचायतीसाठी जे जे निधी आणले, जे जे पुरस्कार घेतले, त्यातून आपल्या सगळ्या बांधवांना कळत असेल का तो माणूस खरोखर चांगला होता, तो माणूस सहकार्य करणारा होता. आणि त्याच्या घरी मुळात ते मुंडे किंवा मुंडे समाजाचे जे लोक आहेत, आपण कायम कायम वंजारी वंजारी म्हटलं ते समाज बरोबर नाही वाटत, पण धनुभाऊ तुमच्या समाजाचे लोक आज त्यांची इथं कामं करतात देशमुखच्या घरी, त्यांना वाटत नसेल का काही? मग तो जातीयवाद म्हणा तर ते लोक निघून गेले असते ना आतापर्यंत 50 दिवसात, तरी आज त्यांच्या घरी ते ठाम आहेत, त्यांची बाजू घेत आहेत, त्यांच्या बाजूने आज तिथं जो आक्रोश होतोय त्याच्यात त्यांच्या डोळ्याला पाणी येतंय. याचा अर्थ ही समाजाची लढाई नाहीये, ही गुन्हेगार प्रवृत्ती विरुद्ध ही 18 पगड जातीच्या सगळ्या समाजाची लढाई आहे. आणि ही गुन्हेगारी पूर्ण संपवल्याशिवाय एक बी समाज शांत बसणार नाही, एवढं तुमच्या माध्यमातून सांगतो. आणि यांना अभय कुणी जो पण अभय देईल, संत असो महंत असो कोणता नेता पण असो, त्या नेत्याला हा शेवटचा इशारा आहे का जर तुम्ही त्यांना पाठीशी घालणार असले तर तुमची बी गय होणार नाही, तुमची बी रस्त्यावर ससे हलपट फरफट होणार आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, Ahilyanagar.